आणि मी नुकताच अधिकारी झालो होतो. त्यांचं नव्यानं मंत्रीपद आणि माझं नव्यानं त्यांच्याकडे मी माझं जॉईनिंग असं एकाच वेळी झालो झालं. आणि त्याच्यामुळं बुलढाणा जिल्ह्याशी च्या घडामोडीशी माझा कायम संपर्क राहिला आणि त्यामुळं जिल्हा परिषद अतिशय तडाखेबंद पद्धतीनं आपण चालवली आणि त्यातून तुमचं एक नेतृत्व, एक व्यक्तिमत्व उभं राहिलं. एक मोठा प्रदीर्घ संघर्षाचा वारसा तुमच्या समवेत आहे. संघर्ष आणि नरुभाऊ खेडेकर ही एकच नाव आहे. म्हणजे नरुभाऊ खेडेकरांनी जी व्यक्तिमत्व आहे, एक उग्र, स्वाभिमानी, रांगड, तेवढंच मनमिळाऊ, वरून जरी फच्चासारखं दिसत असलं तरी आतून मात्र अतिशय रसाळ आणि मधाळ असं व्यक्तिमत्व आहे. लोकांना मात्र तुमच्याकडे बघ-, बघून शिवसेना आणि त्याच्यात पक्ष शिवसेनेचा होता, बरोबर, त्यावेळेस तुमची दाढी होती, तुमच्याकडे बघून एक प्रकारची दहशत असं वाटत असे, तुमच्याशी बोलायला सुद्धा एकदम समोर कोणी येत नसे. आणि पक्ष पुन्हा बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेना, त्याच्यात तुमचं व्यक्तिमत्व, त्याच्यात तुम्ही अध्यक्ष, कोण येणार आहे मरायला तुम्हाला बोलायला? आमच्यासारखा सुद्धा माणूस थोडंसं दोन हात दूर राहायचं, यांना कसं बोलायचं? एवढा वचक आणि आप जो आहे तो तुम्ही या त्या वेळच्या राजकारणात, समाजकारणात उमटवला होता, सगळ्यावर पसरला होता. ही संघर्षाची ठेवली. त्यानंतर तुम्ही मागच्या वेळेस अतिशय निसटता पराभव झाला. खरं म्हणजे तो पराभव सगळ्यांच्या जिव्हारी लागलेला आहे आणि त्यातून आता नरुभाऊ संपले, तिथे पराभव ध्येयवर गेले, अशा प्रकारच्या चर्चा झाल्या आणि लोक म्हणायला लागले की आता नरुभाऊ संपले. नरुभाऊची ही त्रेसष्टवा वाढदिवस आहे मित्रांनो, त्रेसष्टवा, त्रेसष्ट म्हणजे ते साठीतच आहे अजून. आणि म्हणून माणूस असा आजाराने संपत नाही किंवा एखाद्या पराभवाने सुद्धा संपणारा तो माणूस नसतो. विजले आज जरी मी हा माझा अंत नाही, विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. हे सामर्थ्य जे आहे तुमचं नाशवंत नाही. आज जरी विजलो असलो तरी उद्या तुम्ही पेटणार आहे याची आम्हाला सगळ्यांना खात्री आहे. दुसरं असं नरुभाऊ, एक या सगळ्यांना, आपल्या सगळ्यांना मला सांगायचं आहे, नरुभाऊचा जो वाढदिवस आहे ते पोषक आहे, कारण ते माझे नेते आहेत, त्यांनीच मला या ठिकाणी राजकारणात आणलेलं आहे. नरुभाऊ आणि जालूभाऊ हे दोघं जण जर नसते, कारण दोघे ही माणसं पारखी माणसं आहेत, माणसं पारखणारी जोडी आहे ही माणसं, त्याला काय म्हणतो, माणूस पारखी, माणूस पारखी ही माणसं आहेत.
रत्न पारखी म्हणा, पण मी त्यांना माणूस पारखीच म्हणतो. म्हणजे माणसाला पाहतात, न्याहाळतात, त्या माणसाचं ते एकदम त्याचं स्कॅन करून त्याला ठरवतात की याचं जी प्रत कोणती आहे, त्यांची वर्गवारी काय आहे, आणि सगळ्यांना सांभाळतात ते. मलाही त्यांनी तसंच पाहिलं. जलोभाऊ तर मंत्रालयात माझ्याकडे आले तेव्हा मी बसलो होतो चांगला कॅबिनमध्ये, चहा पाजला, काय एक महत्वाचा मुद्दा बोलायचा म्हणतो मला. म्हटलं बोला ना, तुम्ही निवडणुकीला उभं राहणार आहे का? अरे बापरे, मी तर कधी विचार पण केला नव्हता. सामाजिक कार्यात मी होतो, सामाजिक कार्यात, सांस्कृतिक कार्यात, शैक्षणिक कार्यात, सगळ्या विषयात पण निरो निवडणुकीचं जे भूत आहे ते डोक्यामध्ये घालणारा हा माणूस आहे खरं म्हणजे. आता यांना मी काय म्हणावं, आता ह्या ज्या ह्याच्यामध्ये आज सकाळी तुम्ही मला इथे बोलवलं, माझ्यावर आरोप होतात की मी वेळेवर येत नाही, पण आता ह्या आमदारकी झाल्यामुळं <laughs> अहो पण आता करू काय मी, तीन ठिकाणचे सावडणे होते, जर नाही जर तिकडे गेलो तर लोकांना अक्षरशः ते चालत नाही, तुम्ही भेट तरी द्या. आणि म्हणून मी तुम्ही मला जे काम दिलंय मी ते इमाने इतबारे नित्य नेमाने करण्याचा प्रयत्न करत आहे. आता तुम्ही तुम्हीच मला आणलाय तर सहन करा, आता हे तुम्हाला सहन करावंच लागणार आहे, बरोबर? काही मी काही कुठं थांबलेलो नाही, मी खेड्यात आत गावात गेलो होतो. आणि म्हणून जालिंदर भाऊंनी मला सांगितलं, आणि तुम्हाला आठवत असेल डॉक्टर शेळकेच्या शाळेमध्ये कार्यक्रम असताना स्वतः नरुभाऊंनी मला बोलवलं, आपल्याला बोलायचं दोन मिनिटं, आणि तिथंच आमची चर्चा झाली आणि ती चर्चा नरुभाऊंनी फायनल केली. जेव्हा विषय आला बौद्ध पाहिजे का मातंग पाहिजे का चर्मकार पाहिजे, बोलू नये या सगळ्या गोष्टी, का कोण पाहिजे, तर त्यावेळेस राजकारणाची प्रचलित पद्धती काय आहे की हा येईल निवडून, तो तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, मला डिटेल काही बोलायचं कामच नाही. पण अशा वेळी उद्धव साहेबांना ठामपणानं आंबेडकरी चळवळीतला सिद्धार्थ खरात हाच माणूस आम्हाला पाहिजे असं निश्चितपणानं सांगणारा एकमेव माणूस म्हणजे नरेंद्र खेडेकर आहे. साहेब पण सोबत होते आणि त्या ठिकाणी मला उद्धव साहेबांनी तिकीट दिलं आणि पुढे तुम्हाला माहिती आहे. आता या ठिकाणी पुढची चर्चा झाली. जालू भाऊ तुम्ही बोलले की ताईला जनतेच्या मनातला आमदार म्हणतात किंवा नरुभाऊला खासदार तरी म्हणतात, आणखी कुणाला काय म्हणतात, पण मला काहीच म्हणत नाही. मी इथे बसलेल्या सगळ्या शिवसैनिक आणि महाविकास आघाडी जे जे आपल्या सोबत आहेत त्या सगळ्यांना सांगू इच्छितो, सांगतो, काळजीपूर्वक ऐका. इथे ज्यांनी ज्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि त्यांच्या समोर आघाडी केली आहे आणि ज्यांची ज्यांची जी स्वप्न आहेत आणि ज्यांनी आम्हाला मदत केलेली या या पडत्या काळामध्ये आणि ज्यांची काही स्वप्न अपूर्ण राहिली आहेत, अधुरी राहिलेली आहेत, शब्द देतो सिद्धार्थ खरात या ठिकाणी, त्या सगळ्यांची स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी हा सिद्धार्थ खरात घेतो. त्यामध्ये साहेब तुम्ही पण आले. खासदारकी पडली आणि कशी पडली मला माहिती आहे. मला आता खूप दुःख होत आहे. मी जर त्यावेळेस असतो, आता त्या बोलण्यात अर्थ जर तरचा इश्यू आहे. आणि म्हणून साहेब चिंता करू नका तुम्ही. ही जी माणसं या ठिकाणी थांबली हे गमक फक्त मला कळलेलं आहे, तुम्हाला किती कळलंय नाही कळलंय मला माहिती नाही. शिवसेनेकडे माणसं आहेत, माणसाची प्रचंड खाण आहे आणि शिवसेना या पक्षाकडे सगळ्यात महत्वाचं म्हणजे विचार आहेत. माणसं पैशासाठी जगत नाहीत, माणसं फक्त विचारावर जगतात. माणसं कशावर जगतात? माणसं विचारावर जगतात. होय, ठासून सांगतो, माणसं फक्त विचारावर आणि सन्मानावर जगतात. पैशावर जाणारे, प्रसिद्धीसाठी जाणारे, हा जो विषय आहे हा तात्पुरता विषय आहे. सांगा, आपल्याला संस्कार असे झालेले आहेत? आपल्या आईबापांनी, आजीनी, नातवांनी, शिक्षकांनी काय संस्कार केले आहेत? विचाराचे, नीतीचे, संस्कृतीचे संस्कार दिलेले आहेत. आणि ही भ्रष्ट होत चाललेली संस्कृती, ही नीती आपण सगळे निर्विकारपणानं डोळ्याने पाहतोय. कोणाकडे पैसे झाले म्हणून माणूस निवडून येत नाही, चुकीचा समज आहे हा. मी अजिबात मानत नाही. कोणीतरी पैसे दिले म्हणून माणसं निवडून आले, गलत. राजकारणासाठी पैसा थोडाफार लागतो, मी नाही म्हणत नाही, लागतोच. आता अलीकडे काहीच्या सवयी झाल्या त्या लागतात, परंतु केवळ पैसा आहे म्हणून तो माणूस निवडून येत नाही. तर पैशाबरोबर त्याची नीती पाहिजे, त्याच्या विचारावर काम करण्याची तयारी पाहिजे. म्हणून मी नेहमी सांगत असतो, ज्वारी नसलेली कणस, ज्वारी नसलेली कणस, गर नसलेली फणस आणि विचार नसलेली माणसं या जगात असली काय आणि नसली काय, काय कामाची नाही. म्हणून विचार असलेली, गर असलेली आणि बाणेदार दाणे असलेली माणसं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे आहेत. असे किती येतील किती जातील, शिवसेना सारखा संस्कृती जपणारा पक्ष संपणार नाही, संपू देणार नाही. कारण नीतीची, रीतीची, भातीची, संतांची, संस्कृतीची, शिवशाहू फुले आंबेडकरांची शपथ घेऊन आपल्याला यापुढे काम करायचं आहे. कोण म्हणता या बुलढाणा आता आम्ही नगर परिषद जिंकलेली आहे, कशी जिंकली मला माहिती आहे. आणि आता पुढचं जे टास्क आहे आपल्या सगळ्या समोर, ते एकच टास्क आहे, येणाऱ्या पंचायत समित्या आणि जिल्हा परिषदामध्ये आपल्याला बुलढाणा जिल्ह्यावरती भगवा झेंडा फडकवायचा म्हणजे फडकवायचाच आहे. आणि खात्री देतो महाविकास आघाडीचाच त्या ठिकाणी यावेळेस आपला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष राहील, ही या ठिकाणी साहेब मी तुम्हाला गॅरंटी देतो, राहीलच. आणि मी जेव्हा बोलतो तेव्हा मला स्पष्ट दिसतं, कारण माझ्या विचाराची दिशा सुस्पष्ट आहे, माझी टीम तेवढी सुसाट आहे.
ती तयारी आमची झालेली आहे. बाकीच्या नुसत्या चर्चा, तालुक्याच्या चर्चा, बैठका घेण्यात अर्थ नाही. आपण सगळ्यांनी आपापली जी माणसं आहेत, तालेवार विचारावर राहिलेली माणसं, थोडी सक्षम माणसांची यादी तयार करा. पंचायत समित्याच्या याद्या तयार करून घ्या. या जानेवारीच्या आत या इलेक्शन जर नाही झाल्या तर या पुढे लागण्याची शक्यता आहे. मी खात्री केली आहे की या जानेवारीच्या निवडणुकाची थोडीशी गडबड आहे. झाल्या तरी आपण तयार राहा, नाही झाल्या नरेश भाऊ तरी तयार राहा, बरोबर? आणि निश्चिंत राहा, यांच्याकडे किती पैसे ओतू द्या, यांना कितीही काही करू द्या, यांच्याकडून यावेळेस जिल्हा परिषद जाणार नाही म्हणजे जाणार नाही. आणि या ठिकाणी सगळ्यांना, आणि नरुभाऊ तुम्ही किती मतांना हरलात हो आणि कसे हरला ते सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे तुम्ही धीर खचू नका. तुम्ही पुन्हा एकदा नव्यानं उभं राहा. जिंदगी की उड़ान अभी बाकी है, जिंदगी की उड़ान अभी बाकी है, जिंदगी का इम्तिहान अभी बाकी है. अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन, अभी आसमान बाकी है, तुम्हारा तो पूरा आसमान बाकी है. घाबरू नका. एक प्रकारचा मोठ्या विश्वासानं आपण सगळेजण पुढे राहू. मी सगळ्यांना विश्वास देतो की आपण आपल्या महाविकास आघाडी आणि सगळ्यांचे स्वप्न आपण सगळेजण पूर्ण करू. आपण सगळेजण मिळून माननीय नरुभाऊ खेडेकर यांना खूप खूप तुमच्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो. आपलं आरोग्य आणि पुढील वाटचाल अशीच ही प्रखरपणानं चालत राहो हा या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेवटचं आभाराचं भाषण या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी ज्योतिताई खेडेकर या सुद्धा उपस्थित झालेले आहे. भाऊ, फक्त एक वारकऱ्यांचा सत्कार, वारकरी केव्हा थांबले सत्कारासाठी? बर, वारकऱ्यांचा सत्कार सुद्धा आभार झाल्यानंतर या ठिकाणी होईल. मी यानंतर अजून त्या ठिकाणी वारकऱ्यांचा सत्कार होणार आहे. मी भाऊंना या ठिकाणी आभारासाठी विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत.